लाच स्वीकारल्याप्रकरणी महावितरण कर्मचाऱ्यास उस्मानाबाद जिल्हा व सत्र न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आले. या प्रकरणात तुळजापूर पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे क्रमांक 161/2024 अन्वये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988चे कलम 7 व 12 प्रमाणे यातील आरोपी लोकसेवक नितीन किसन सीतापे व इतर दोन यांच्या विरुद्ध दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणात यातील फिर्यादी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे साईट सुपरवायझर असून त्याच कंपनीच्या वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे हंगरगा येथील 3 इलेक्ट्रिक पोल व गावातील लाईटची वापर दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी तुटले होते. त्यानंतर हंगरगा येथील वायरमन आरोपी लोकसेवक सीतापे यांनी फिर्यादीस कारवाई न करण्यासाठी व तसेच वरिष्ठांना न कळविण्याकरिता 10,000 रुपयांची लाचेची मागणी केली होती. त्यानंतर लाचेची रक्कम ही हंगरगा येथील एका खासगी इसम यांनी आपल्या फोन पेद्वारे स्वीकारली होती. त्या अनुषंगाने दिनांक 6 एप्रिल 2024 रोजी सापळा कारवाई करून उस्मानाबाद येथील ACB अधिकाऱ्यांनी संबंधित आरोपी लोकसेवकांना व इतर दोघांना अटक केली होती. आरोपीने आपला जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय उस्मानाबाद येथे दाखल केला होता. जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री गुप्ता यांनी आरोपीचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केलाय. आरोपीतर्फे advocate Kadir Awati, advocate Yashwant Jadhav, advocate Omkar Patil, advocate Dattatray Kapure, advocate Nilesh Kattimani, advocate Sohail Rampure यांनी काम पाहिले.